मालक मालक.
जनताच मालक.
मालक मालक.
जनताच मालक.
जय जय महाराष्ट्र.
निर्भय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र.
निर्भय महाराष्ट्र.
आपले चाळीसगाव.
आपली जबाबदारी.
आपले चाळीसगाव.
आपली जबाबदारी.
नमस्कार, मी Tushar Nikam, उपाध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. आज आम्ही दिनांक 19/10/2025 रविवार रोजी, दिवाळीचा दिवस आहे, आम्ही मिटिंग घेतली निर्भय महाराष्ट्र पार्टीची आणि याच्यामध्ये एक चिंतन मंथन करत असताना, कारण निवडणूक आम्हाला लढायची आहे आणि आम्ही निवडणूक कशी लढणार आहे, आमचा विषय झाला, आम्ही दीडशाने म्हणून निवडणूक लढणार आहे ना, पाया पडून निवडणूक लढणार नाही. आम्ही प्रलोभन देणार नाही. आम्ही असं म्हणणार नाही की हे पैसे घ्या, 2000 रुपये, 3000 रुपये खोलीचे, तुमच्या घरामध्ये चार मतदार आहे, 5000 रुपये घ्या आणि आम्हाला सेवेची संधी द्या. अशी सेवा नको आहे आम्हाला. जिला सेवा नाही तो लबाड आहे, जो अशी सेवेची संधी मागत असेल. सेवा संतांनीच केली. आपण संत नाही, आपण सेवेच्या पात्र पण नाही, आपण नाही सेवा करणार. मग आम्ही काय करणार आहोत? तर आम्ही स्पष्ट बोलणार आहोत, आम्ही स्पष्टता शिकवणार आहोत. निवडणूक हा एक उत्सव असतो, पण तो उत्सव कसा साजरा करायचा हे लोकांना शिकवणार आहोत आणि यासाठी आम्ही निवडणूक लढणार आहोत. आम्ही पडूनच जाणार, आम्हाला निवडूनच देऊ नका असं सांगू. आम्ही उपकार करायचे नाही. आम्ही उभे राहिलो, आम्ही आमचा वेळ टाकतोय, हा आमचा उपकार असणार आहे समाजावर, मतदारांवर, लोकांवर. आणि यासाठी आम्ही काय करणार आहोत किंवा काय करणार नाही हे सांगणार. आम्ही काय करणार नाही, तर आपण मटण दारूच्या पार्ट्या देणार नाही, आपण पैसे देणार नाही, आपण पाया पडणार नाही, मत मागायला जाणार, हक्काने मत मागणार, पण तुम्ही उपकार करा असं म्हणणार नाही. आम्ही अगदी प्लेन मत मागणार आहे की आम्ही कामं केलेली आहेत, आम्हाला मतदान करा आणि इच्छा असेल तर करा, आमच्यापेक्षा कोणी भारी वाटत असेल त्याला मतदान करा, आमचा आग्रह नाही. मग एवढं सगळं केल्यानंतर मग आता हे लाईव्ह का बरं करून राहिलो? तर लाईव्ह हे पण करतो, हे मतदारांसाठी बोललो अगोदर, पण आता जे उमेदवार आहेत, ज्यांनी ज्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधून ठेवले, या गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या नगरसेवकांसाठी आम्ही नगर राजबील कायदा जो आहे, या कायद्याच्या बाबतीत सांगणार आहोत आणि सांगत आहोत. सगळ्यांनी काळजीपूर्वक ऐका. फेसबुकच्या प्रत्येक व्ह्युअर्सने काळजीपूर्वक ऐका की हे काय आहे. आम्ही क्रांती चालवून टाकू पूर्ण महाराष्ट्रात, राबवणार चाळीसगावमध्ये, पण विचार पोहोचणार आहे महाराष्ट्रात. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात. तर हा कायदा असा आहे की भारतात 74वी घटना दुरुस्ती झाली 1992 मध्ये आणि त्यावेळेस हे नगरराज बिल पारित करण्यात आलं आणि ते पासून याची सुधारणा सुरू झाली तर 2009 मध्ये पूर्ण झालं आणि 2009 पासून आज 25 येऊन गेलं. 16 वर्षांमध्ये कोणाला त्याचा तपास नाही आणि त्याचा तपास आमच्या सागर नागणे हे आमच्या विचाराचे आहेत आणि आमच्या विचारासोबत या नगरपालिकेच्या सगळ्या आम्ही धावधुकीमध्ये ते आमच्या बरोबर असतात आणि त्यांनी आज हे आणलं आणि सगळं ग्रुप आहे हे बघा हे सगळं आणि हे आम्ही सांगणार आहोत. आणि ते लक्षात घ्या सगळ्यांनी, आपण निवडून दिलेले नगरसेवक यांना रिकॉल करू शकतो, यांना बरखास्त करू शकतो आणि कसं करू शकतो सागर त्यांच्या भाषेत त्यांच्या शैलीत सांगतो. सागर नमस्कार.
नमस्कार. खरं तर येणाऱ्या ज्या चाळीसगावातल्या ज्या नगरपालिका निवडणुका आहे या नागरिकांच्या हातात काय असतं, 5 वर्षाचं मतदान एकदा येतं. खरं तर आता मागच्या 4 वर्षापासून प्रशासकीय राज होतो. आपल्या चाळीसगावच्या सगळ्या नागरिकांना खूप मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागलेलं आहे आणि इतक्या समस्या जर होत आहे तर आपल्याला त्याच्यासाठी काही प्लॅटफॉर्म आहे का नाही? आपलं मतदान झाल्यानंतर आपल्याला पुढचं भविष्य काय आपल्या चाळीसगावचं, म्हणजे आपण वर्षाला जी टॅक्स भरतो या टॅक्समध्ये लाईनीप्रमाणे आपला टॅक्स वृक्ष कर असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, यांचा प्रत्येक स्तरातला जो विभाग आहे त्यानुसार तो जातो का नाही हे बघणं सुद्धा आपलं काम आहे. जसं ग्रामीण भागातल्या नागरिकांना वर्षातून 4 ग्रामसभा असतात, 1 मे, 2 ऑक्टोबर, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी या ज्या ग्रामसभा असतात, तसंच आपल्या शहराच्या नागरिकांसाठी काय आहे तर त्याच्यातला पहिला पॉईंट आहे आपल्याला लोकशाही दिवस आहे. एक लोकशाही दिवसाला आपण आपली समस्या मांडू शकतो, ती झाली तालुका लेवलची समस्या. पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर आपल्या नगरपालिकेची समस्या मांडायला आपल्याला काही प्लॅटफॉर्म आहेत का नाही, तर तोच आपल्याला लोकांच्या प्रत्यक्ष सहभागातून जो आपल्यासाठी जो प्लॅटफॉर्म आहे तो आहे नगरराज बिल. 2009ला आपल्या महाराष्ट्र विधिमंडळ विधान परिषदेत हा कायदा प्रेरित झालेला आहे. आपल्या नवी मुंबईच्या भागामध्ये सुद्धा हा कायद्याची अंमलबजावणी चालू झाली. आपल्या शेजारचा जिल्हा धुळे जिल्हा या महानगरपालिकेच्या वार्ड क्रमांक 17 आणि 18 यामध्ये सुद्धा झाला आहे. काय आहे नगरराज बिल? आपल्यासाठी आहे ना? हो, आपल्यासाठीच आहे नगरराज बिल. या नगरराज बिलाचं आपल्या वार्डाचं इतकं मोठं वार्ड आहे, प्रशस्त क्षेत्रफळाच्या दृष्टिकोन आहे आणि नगरसेवक किती आहे तर 2 आहे. एवढ्या नगरसेवकांनी आपल्या वार्डासाठी मतदान केल्यानंतर पुढच्या वर्षी येतात हे नगरसेवक, येतात का नंतर प्रभाग या प्रभाग जे एवढं मोठं वार्ड आहे हे कशासाठी येतात?
प्रभाग प्रभाग म्हणा, प्रभाग.
मौतीला येतात, लग्नाला येतात, हळदीला येतात, साखरपुड्याला येतात.
हा
हे यांची काम आहे का नगरसेवकांची? नाही ना. आपल्या नगरपालिकेला प्रशस्तरित्या काम करणारे नगरसेवक आपल्याला पाहिजे, बरोबर. मग नगरराज बिलाप्रमाणे जर काम करायचं असेल तर नगरसेवकांनी कशी जबाबदारी घेतली पाहिजे? तर हे नगरराज बिल काय सांगतं?
आपल्या प्रत्येक क्षेत्रातले जे जे प्रतिनिधी आहे त्यांची संघटितरित्या बॉडी फॉर्म केली पाहिजे. मग त्याच्यात पत्रकार असतील, पर्यावरणप्रेमी असतील, शिक्षणप्रेमी असतील किंवा वार्डातल्या समस्या सोडवणारे जे जे लोक आहेत ते ते लोक याच्यात नियुक्त केल्या पाहिजे. त्याला म्हणतात क्षेत्रसभा. हे मी माझ्या मनात नाही सांगत, हे अधिनियमाप्रमाणे सांगतोय. या अधिनियमामध्ये दिलेल्या क्षेत्रसभा, या क्षेत्रसभातले लोकप्रतिनिधी निवडणूक झाल्यावर 2 महिन्याच्या आत गठीत झाले पाहिजे सर. 2 महिन्यात हे लोक गठीत झाले पाहिजे. यांचं काम काय, वार्डातल्या सगळ्या लोकांची दर 3 महिन्यातून एकदा बैठक झाली पाहिजे. या बैठकीमध्ये नागरिकांनी आपल्याला असणारा जो विकास आहे ना तो झाला पाहिजे. आता उदाहरणार्थ उदाहरण सांगतो, आपल्या वार्डातला ओपन प्लेस कशासाठी असतात? नागरिकांना व्यायाम करण्यासाठी, वृक्ष लावण्यासाठी, फिरण्यासाठी, छोट्या मुलांना खेळण्यासाठी. तिथं सर्रास मंदिरं उभारल्या जात आहे, तिथं अनधिकृतपणे अतिक्रमण वाढले जात आहे. अशा पद्धतीने सर आता एवढे 78-99 वर्षापर्यंत गटार आणि रस्त्यांमध्येच आपण गुंतलोय. आधुनिकीकरणाच्या नावाने जर आपण विचार केला तर आपल्या नगरपालिकेने काय केलं पाहिजे, तर गटरी स्वच्छ करण्यासाठी काहीतरी यंत्रणा वापरा ना, नागरिक जास्त काम होण्यासाठी काही यंत्रणा का, अशा रीतीचा प्लॅटफॉर्म जर असेल तर आपल्या नागरिकांनी त्या ठिकाणी येऊन आपल्या समस्या मांडावा आणि आम्हाला जो अपेक्षित विकास आहे तोच झाला पाहिजे. नगरसेवकाला अपेक्षित असलेला विकास आम्हाला मान्य नाही, कारण माझ्या वार्डामध्ये अंगठेबहादर नगरसेवक निवडून आले सर मागच्या वर्षी. हे माहिती अधिकारात मी बाहेर काढलं आणि ते दाखवलं. त्याच्यामुळे पक्षाला मतदान करू नका, व्यक्तीला मतदान करू नका, त्याच्या कामाला मतदान करा. तो किती सज्जन आहे याला मतदान करायला पाहिजे. तर नगरराज बिल काय म्हणतं, निवडणूक झाल्यापासून 2 महिन्याच्या आत क्षेत्रसभा गठीत झाल्या पाहिजे. क्षेत्रसभेचं काम काय आहे, वार्डातल्या दर 3 महिन्यातून एकदा बैठका झाल्या पाहिजे आणि या बैठकींचं रूपांतर नगरसेवकांनी फॉलोअप घेऊन आणि या बैठकींना कोण आलं पाहिजे तर नगरपालिकेतला कर्मचारी प्रोसिडिंग लिहायला आला पाहिजे. त्या काही भजनाचा कार्यक्रम नाही, तिथं काही मेळावे नाही. आपल्या आता सध्या जे चाललंय गुडघ्याला बाशिंग लावून साड्या वाटा भांडे वाटा हे कार्यक्रम नाही तिथं. क्षेत्रसभांमध्ये काय होणार आहे, आपल्या वार्डातल्या समस्यांना मांडण्यासाठी वाचा फोडण्याची यंत्रणा त्या ठिकाणी उभी केली जाणार आहे सर. तर या संपूर्ण सभा म्हणजे वर्षात 3 महिन्यातून एक सभा झाली पाहिजे क्षेत्रसभाची, नगरसेवकाची बैठक, त्याच्यानंतर लगेच नगरसेवकाची बैठक त्याच्यात झाली पाहिजे आणि आपल्या नगरपालिकेची जी मुख्य बैठक आहे सर त्याला हा डाटा नगरसेवकांनी तिथं सादर केला पाहिजे.
बरोबर. वार्ड समिती.
अशी ही सगळी तरतूद आहे. आता तुम्ही म्हणसाल ही बैठक जर झालीच नाही तर काय तरतूद आहे, आपल्या विभागीय आयुक्त जे प्रवीण गेडम साहेब त्यांच्याकडं वार्डातल्या नागरिकांच्या 1/3 सह्यांचा ठराव करून आपण आपल्या नगरसेवकाचं पद घालवू शकतो सर. याच्यामध्ये एवढी मोठी
क्या बात है. मालक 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 मालक, जय जय महाराष्ट्र.
जनताच मालक, जनताच मालक, निर्भय महाराष्ट्र.
या 40 गावची मालक मालक, या 40 गावची मालक मालक.
जनताच मालक, जनताच मालक.
लक्षात ठेवा, 40 गावमध्ये जे जे नगरसेवक तुम्ही 50 लाख, 60 लाख, 10 लाख काय खर्चून तुम्ही निवडून येणार असाल, कारण बिनपैशाची निवडून येण्याची तुमची पत पण नाही, प्रतिष्ठा पण नाही, पात्रता पण नाही.
तर किती पण पैसे खर्चून निवडून आलात तर तुम्हाला वार्ड समिती स्थापन करावीच लागेल. वार्ड समितीच्या माध्यमातून वार्डामध्ये दर 3 महिन्यांनी मिटिंग घ्यावीच लागेल. नाही घेतली तर आमचा सागर नागणे भाला घेऊन असा भाला टोचायला उभाच आहे आणि असे अनेक भालेराव आजूबाजूने भाले टोचायला उभे राहतील. भाले टोचायला म्हणजे आम्ही का पोटात नाही घालून देणार आहे, पण भाऊ कर कर हे कर, जनतेचं काम कर. नाही केलं तर खुर्ची खाली कर, तुझी गरज नाही आम्हाला, हे आम्ही निपचून सांगणार आहोत.
खाली कर.
तर सागर दादा पुढे बोला.
या दर महिन्याची जी मीटिंग आहे याला सगळ्या नागरिकांची किंवा क्षेत्रसभेचे जे प्रतिनिधी यांची उपस्थिती असेल, आपल्या समस्या मांडायला. हे बघा, हे तरतूद कायद्याची इथे आहे. दर 3 महिन्यातून जर ही बैठक नाही झाली तर विभागीय आयुक्तांकडे आपण दाद मागू शकतो सर, आणि त्याच्या खुर्चीला लाथ सुद्धा मारायची.
हो.
या विधेयकामध्ये एवढी मोठी पॉवर आहे.
असं मोठं करा, असं असं.
हे विधेयक जे इतकं पॉवरफुल आहे, हे जनतेच्या हक्काचं विधेयक आहे. एकदाच 50 लाख 60 लाख टाकून आलेल्या नगरसेवकांनी विचार करा, यायचं असेल तर नगरराज बिलाला सगळ्यात पहिले पाठिंबा द्या आणि पहिल्याच नगरपालिकेच्या मीटिंगमध्ये आपल्या संपूर्ण शहराच्या वार्डांमध्ये क्षेत्रसभा गठीत झाल्या पाहिजे, असं माझं मत आहे. आणि नागरिकांना यासाठी खूप, आता बघा आपल्याकडे सगळे येतील भाऊ दादा, पण आपण त्यांना काय म्हणणार, ते आपल्याला पण विकासाच्या अशा बॅनर दाखवतील, हे विकास आहे, ते आम्ही हे करू ते करू, तू ते नको करू, फक्त नगरराज बिल कर, एवढं सांगायचं. सगळ्या नागरिकांची जबाबदारी. तिथून पुढचं आव्हान मी चाळीसगावच्या शहरातल्या सगळ्या वार्डातल्या नागरिकांना एक आव्हान करतो का मी हे बिल सांगायला आपल्याकडे यायला तयार आहे. आपण मला आपल्या वार्डातल्या सगळ्या नागरिकांची बैठक घडून आणा, आपण हे विधेयक तिथं चांगल्या पद्धतीने समजवू शकतो सर. तेव्हाच नागरिकांच्या प्रत्येक नागरिकाच्या तोंडात एकच वाक्य आलं पाहिजे, तू विकास वगैरे ते बाजूला कर, पहिले नगरराज बिलाबद्दल काय ते बोल. आता हे नगरराज बिल का गरज आहे आपल्याला? बघा आपल्या नगरपालिकेच्या तिजोरीवर कशा रीतीने डल्ला मारला जातो. आता हे माझ्याकडे 19चं बजेट आहे. हे बजेट इतकं भारी आहे, या बजेटमध्ये भयंकर आकडेवारी. जेव्हा सत्ताधारी पक्ष होता, मी जेव्हा प्रशासकीय राज होतो तेव्हाच मी दाखवते सर.
याच्या समोर हा हा.
हे बिल केव्हाच आहे? जेव्हा आपल्याकडे सत्ताधारी पक्ष होता तेव्हाच बिल आहे. या बिलामध्ये काय सापडलं? माझ्याकडं नगरपालिकेचं एक पत्र आहे, आमच्याकडे कोंडवाडाच नाही असं लिखित पत्र आहे माझ्याकडं. आणि या पत्रामध्ये धडधडीत काय सापडलं सर, तर 10-10 हजार रुपयाचं कोंडवाड्याच्या नावाचं अनुदान गायब केलेलं आहे सर यांनी. असे भुलटे लोक आहे आपल्या नगरपालिकेमध्ये सर, धडा तिजोरी ओढाला मारता सर हे. आणि यांचे घर जर आणि कोंडवाडा नसले तर पत्र माझ्याकडे आता आहे सर.
आणि कोंडवाडाच नाहीये. हा, म्हणजे प्रशासकांनी दिलं की कोंडवाडा नाही आणि हे होते यांनी कोंडवाड्याचे बिल काढले.
आणि इथं धडधडीत आपल्याकडे नाही, हा येत, हा
वा रे वा, बघा हो, नगरसेवका.
कोंडवाड्याचे बिलं काढले, प्रशासक आता म्हणतो की कोंडवाडा
नाहीये. तर हे झालं एक गोष्ट. अजून याच्यामध्ये दुसरी सर एक गोष्ट आहे, माझ्या वार्डामध्ये जी याची गटार येते सर, महिला साफ करणारी जी आहे, तिच्यासाठी सर 25,000 रुपये लाटलेले सर. आणि ती कशी माहिती का सर, खालून डायरेक्ट उघडाय सर. आमच्या वाडीत एकदम नगर स्कूटीवर त्यांना त्या गाडीच्या मागे फिरतो आणि ती स्कूटी डायरेक्ट ती सगळं सांडत चालतं सर. म्हणजे त्या गाडीसाठी खर्च किती काढलाय सर, 25,000 रुपये सर. आणि ती साधी वेल्डिंग केलेली सुद्धा नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे. तिचे नगरपालिकेत लोकार्पण सोहळा करायचा प्रयत्न केला होता मी, पण ते लीक झालं, मग ते आता नीट झाली ती गाडी सर चांगल्या पद्धतीने. कसं आहे, लोक पूल वगैरे लोकार्पण करता, आपण बी गाडीचं लोकार्पण करू असा विचार आला होता माझ्या मनामध्ये. तर कोंडवाड्याच्या नावाखाली 20-20 हजाराचं अनुदान गायब केलेलं आहे, असे डल्ले मारता नगरपालिकेच्या तिजोरीवर. आणि हे डल्ले मारणारे नगरसेवक आपल्याला अजिबात नाही पाहिजे.
जनतेचा पैसा आहे ना तो.
तर आपण नगरराज बिलाच्या पाठीमागे जर राहिलो तर असं कोणीच चोऱ्या माऱ्या करणार नाही. भोटे आपल्या नगरपालिकेत पाठवायचे नाही आपल्याला. आज चाळीसगावकरांनी विचार करा. निकम सर तुम्ही बोला.
बेस्ट. सागर दादाने सांगितलं भुरटे पाठवू नका. आणि आव्हान एक आहे, जर एक चांगला माणूस पाठवला ना तर किती माणसं रोखले जातात. माफिया, गुंड, मवाली, व्यसनी, व्यभिचारी, हे जे दुष्ट प्रवृत्ती आहे ना ही मागे फेकली जाते. चांगला माणूस निवडून दिला, भले चांगला माणूस काम नाही करणार असं समजू आपण, काहीच काम नाही केलं पण वाईट तर होणार नाही त्या वार्डाचं. पण एक जर नालायक घालून दिला, गुंड, मवाली, खादाडखाऊ, आपण पाहतो काहीच कामं नाही होत त्यांना, दिवसभर फिरत राहतात. यांचे घरदारं कसे चालतात हा चिंता पडते, कशावर चालतं एवढं, कशाच्या जोरावर फिरतात हे. आणि ही लोक कुठलाही उद्योग नसताना एवढं करतात, तर ही काय होत आहे की आपले अनुदान लाटले जात आहे. सगळ्या नगराचं नगरोत्थान होण्याच्या ऐवजी ते नगराचं बिलकुल उधाण होऊन गेलेलं आहे. आणि हे रोखण्यासाठी आपल्याला हे करावं लागणार आहे. तर आम्ही जसं सागर म्हटलं की आम्ही स्कूटी लोकार्पण करणार होतो, आम्ही सुद्धा जनतेच्या मार्फत बरंच लोकार्पण करू, जागोजागी लोकार्पण करू, एवढं लक्षात ठेवा. लोकार्पण करण्याचा अधिकार तुम्हालाच नाही, आम्ही पण करू. आणि आव्हान एक राहील, जसं नगरसेवक म्हणतात ना तसं आपल्याला आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना खासदारांना आव्हान आहे, आपलं विनम्र आव्हान आहे की त्यांनी आता हे आमदार खासदार लावायचं बंद करावं. त्यांनी विधानसभा क्षेत्र सेवक असं पद लावावं आणि लोकसभा क्षेत्र सेवक, खासदारने लोकसभा क्षेत्र सेवक, या लोकसभा क्षेत्राचा मी सेवक आहे आणि आमदारांनी मी या विधानसभा क्षेत्राचा सेवक आहे. सेवक म्हणून काम करा, जनतेला मालक बनवा, हे आमचं आव्हान आहे. बघूया हे आमचं पाहिल्यानंतर महाराष्ट्रातून कोणी आमदार यासाठी जागृत होतो का, पुढाकार घेतो का, पहिला यात कोण येतो हे आम्हाला बघायचं आहे. कारण आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर निर्भय महाराष्ट्र पार्टी हे जागोजागी सांगणार आहे की विधानसभा क्षेत्रसेवक आणि लोकसभा क्षेत्रसेवक ज्या ज्या पदांमुळे असा गर्व आलेला आहे, आमदार, खासदार, मंत्री, ती पदं थोडीशी जर डिमॉलिश केली तर आपण जनतेचे कोणीतरी लागतो अशी एक भावना तयार होईल. आणि या दृष्टीने आम्ही सगळे करतोय. ही लोकशाही जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावी, या लोकशाहीचा आनंद लोकांना खूप यावा. कारण सागर म्हटलं, आता आमची इथे चर्चा झाली होती की चाळीसगावकडे जरी पाहिलं ना, रस्ते, गटारी याच्या पलीकडे काहीच नाही. नगरसेवकांचं काम काय असतं? नगरसेवकांचं काम टेंडर काढायचं काम नाही. इतके शाजूक आहेत नगरसेवक, ही गटार मी मंजूर करून आणली, हे रस्ता मी मंजूर करून आणला, मग तू नाही काय, मग मी करून आणू का मंजूर? कोण करून आणेल? हे कामं नाही ना. आणि आता प्रशासक काळात मी गणच गटारी मंजूर करून दिल्या, मग ते सांगायचं आहे का हे मंजूर करणं काम नगरसेवकाचं नाही, हे काम सीओनचं आणि त्यांच्या स्टाफचं आहे. आणि नगरसेवकांचं काम काय आहे? लोकांमध्ये जायचं आहे, लोकांचे विचार काय आहेत त्याच्यावर धोरण आखायचं आहे. धोरण आखणं हे नगरसेवकांचं काम आहे आणि त्या धोरण आखण्यानुसार त्यावर कोणती पॉलिसी राबवली जाईल, कुठे खर्च केला जाईल, ही चर्चा करणं नगरसेवकांचं काम आहे आणि त्याची अंमलबजावणी करणं हे संपूर्णतः प्रशासनाचं काम आहे. याला टेंडर द्या, याला टेंडर नाही दिलं तर मग याद राखा, मग तुम्हाला पाहून घेईल, ही कामं नाही आहे नगरसेवकांची. तर हेच आम्हाला सांगायचं आहे. आणि हे आणखी सागर या उलगडा करूनच टाकला की मौतीला जा, लग्नांना जा, तिथं वर्गण्या टाका आणि वाढदिवसाला जा, ही कामं नाही आहे. नका जाऊ कोणाच्याच वाढदिवसाला जाऊ नका, कोणाच्या मौतीला नाही गेले तर चालेल, पण त्याच्या पिढ्या कशा सुधारतील? कारण इथे नगरपालिका क्षेत्रामध्ये शिक्षण फार महत्त्वाचं आहे. इथे जर नगरपालिकेच्या अद्ययावत शाळा राहिल्या असत्या, कारण एवढ्या मोठमोठ्या शाळा, इमारती आणि त्या जागा सगळ्या बंद होऊन गेल्यामुळे त्या जागा लोक ॲक्वायर करायला लागले, तर तिथे पुनरुज्जीवन झालं पाहिजे शाळांचं. हॉस्पिटलच्या सुविधा चांगल्या मिळाल्या पाहिजे, लोकांना पैसा लागता कामा नये. फुकटामध्ये लोकांना MRI करून मिळाला पाहिजे, लोकांना CT scan करून मिळाला पाहिजे, अजून काय काय जे जे महागडं आहे ते सगळं मिळालं पाहिजे.
निवासी डॉक्टर.
निवासी डॉक्टर्स पाहिजे, ब्लड चेकिंग पाहिजे, ECG पाहिजे, सगळं पाहिजे.
महत्वाचं.
आणि आता अटॅकचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, तर एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी मोफत झाल्या पाहिजे. आणि या ज्या बीपीच्या गोळ्यांवरही भरपूर खर्च होतो, या बीपीच्या गोळ्या जरी नगरपालिकेने कशा सवलतीच्या दरात करता येतील, सरकारवर कसं हे सांगता येईल, या गोष्टी केल्या पाहिजे. आणि जे जे घातक आहे, सिंगापूर या शहरामध्ये, देश आहे तो, शहर नाही, तर तिथे 2 नंबर धंदे चालतच नाही. आम्ही जे म्हणतो ना आमचं चाळीसगाव सिंगापूर झालं पाहिजे, इथे पण 2 नंबर धंदे बंद झाले पाहिजे, कारण कोणीच सुरक्षित नाही इथे चाळीसगावमध्ये.
तर लोक सुरक्षित असले पाहिजे. तुझा फोटो आला कॅमेरा. लोक सुरक्षित असले पाहिजे, लोकांना सुरक्षितता वाटली पाहिजे आणि शहरामध्ये राहण्याचा शहरासारखा फील आला पाहिजे. नाहीतर आम्ही लाईव्ह गेले खेड्यापेक्षा बेहतर आलो तर असं होता कामा नये. आणि म्हणून आम्ही सगळेजण उभे राहणार आणि उभं राहून आम्ही लोकांना हेच सांगणार आहोत की मतदान कशासाठी करा. मतदानाचा एकच दिवस नाही बंधून, या एक दिवसामध्ये जर तुम्ही चुकून गेलात, एक दिवसात जर तुम्ही चुकलात तर 5 वर्ष याची सजा भोगावी लागते. आणि याची जिरवायची, त्याची जिरवायची, याची काढायची, त्याची उतरवायची, ही तुमची धारणा असेल, पण याच्यामध्ये तुमची सुद्धा उतरून जाते, जिरून जाते. लक्षात ठेवा, तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाला एवढा वारेमाप जो खर्च लागतो, तुम्हाला आरोग्यासाठी जे वारंवार बिलं भरावे लागतात, याचाही विचार करा. तुमची मुलं बाळे संध्याकाळच्या वेळेला मोकळेपणाने खेळू शकत नाही, कारण डास असतात. आई ओरडते, बाळांनो घरात घुसा, डास आहेत. मग कुठे आरोग्याच्या सुविधा तुम्ही उपभोगताय, काय होईल आरोग्य? तर हे सगळं बघितलं पाहिजे. कॉन्क्रिटीकरण सगळं बोगस कॉन्क्रिटीकरण आहे, ॲक्सिडेंटचं प्रमाण आहे आणि पिढ्या निर्व्यसनी झाल्या पाहिजे. काय होतंय, आपल्याकडे चांगले प्राध्यापक डॉक्टर्सना पाठीमागून जोरात धडक मारून दिले, बिचाऱ्यांना आयुष्याचे दुखापती झालेले आहेत. मग हे कोणामुळे झाले? हे गंजेटींमुळे झाले. हे गंजेटी दारू पिऊन घेतात, जोरात चालतात, संध्याकाळच्या वेळेला रस्त्याने चालणं भीती वाटते. तर हे सगळं लोकांना सुरक्षितता चौबाजूने वाटली पाहिजे. असं कसं करता येईल याच्यावर काम करावं लागेल. आम्ही जरी त्या नगरपालिकेच्या सभागृहात गेलो नाही तरी आम्ही जनतेचं हे सभागृह उचलून धरणार आहोत. चालेल ना सागर?
हो,
सगळे बरोबर का आपण? एवढे लोक आहेत. आम्ही हा लोकशाहीचा जागर करतच राहणार आहोत. नुसता जागरणाचा गोंधळ नाही, तर या गोंधळाचा जागर होत राहील. लोकशाहीचा गोंधळ आम्ही वाजवतच राहणार, रोज वाजवणार. यासाठी आम्हाला त्रास होणार पण नाही, आमची ती पण तयारी आहे. पण आम्ही काम करणार. काम करेंगे, काम करेंगे,
काम करेंगे, काम करेंगे,
काम करेंगे, काम करेंगे,
काम करेंगे, काम करेंगे,
ऐसा कुछ नाम करेंगे,
ऐसा कुछ नाम करेंगे,
काम करेंगे, काम करेंगे,
काम करेंगे, काम करेंगे,
लोकशाही का आगाज करेंगे,
लोकशाही का आगाज करेंगे,
लोकशाही का आगाज करेंगे,
लोकशाही का आगाज करेंगे.
आपल्याला लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांनी गांधी, नेहरू, राजेंद्र प्रसाद तसेच अनेक महान लोकांनी इंग्रज गेल्यानंतर या देशात लोकशाही नांदावी, लोकशाही लावावी त्यांनी ठरवलं असतं तर हुकुमशाही बी लावली असती. माझ्या आजा पंजाने कोणीही लोकशाही मागितली नव्हती, तुमच्याही कोणी मागितली नसेल, म्हणून आपल्याला या लोकशाहीचा महत्त्व नाही. पण त्या लोकांनी, त्या महान नेत्यांनी जी लोकशाही दिलेली आहे आपल्याला, तिचं सोनं करा, आयुष्याचं सोनं करा. अनेक महामूर्ख भेटतात बापू आणि ते म्हणतात हुकुमशाही पाहिजे हो, लोकशाहीमध्ये लोक मातून गेले. नालायक आहेत ते, हरामखोर आहेत. लोकशाहीचा आनंद लक्षात घ्या. लोकशाही लोकांपर्यंत रुचूच दिली नाही. हा कायदा जर 1992 मध्ये लागू होतो, अजून लोकांना माहीत नाही. कुठे गेल्या यंत्रणा? कोणी खाल्लं शेण येतलं? काय चाललं आतापर्यंत? का झालं नाहीये? लोकांसाठी का झालं नाही? तर आम्हाला सिस्टममध्ये ही पार्टी गेली, ती पार्टी आली, एवढाच बदल नकोय. आमच्या जीवनमानात बदल झाला पाहिजे, आमचा देश मजबूत झाला पाहिजे, हेच आमचं मागणं आहे आणि यासाठीच आमचा लढा पण आहे. सज्ज व्हा उठा चला, सज्ज व्हा उठा चला, उठा राष्ट्रवीर हो. सगळ्यांनी राष्ट्रवीर होऊया आणि राष्ट्रासाठी लढूया. जय हिंद, वंदे मातरम. भूषण, तुला काय म्हणायचं होतं?
अहो, हे ग्रामपंचायतीसाठी पण आहे का?
यस.
ग्रामपंचायतीला ऑलरेडी
ग्रामसभा आहे ना, ग्रामसभा मेन आहे.
ते वन थर्ड जे मतदान आहे, आपण यांना आपण खारिज करू शकतो.